राज्यामध्ये शासन मात्र एक एक योजना बंद करत आहे की काय असा प्रश्न मात्र तर सर्वसामान्यांना पडत आहे. कारण की आनंद आनंदाचा शिधा बंद केल्यानंतर मात्र हळूहळू लाडक्या बहिणीची देखील संख्या कमी होत आहे. यामुळे आता राज्यातील सर्वसामान्यांना प्रश्न पडला आहे की शासन काही योजना आता नक्कीच बंद करेल, कारण की या यंदा मात्र आर्थिक अडचणीमुळे आनंदाचा शिधा मिळणार नसल्याचं अन्न व नागरी मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितल्यानंतर आता उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या एका वक्तव्याने मात्र अनेकांच्या भुवया उंचावल्या. ते म्हणाले की ज्या योजना चालू असतात त्या सगळ्याच कायम अस चालतात असे नाही. आनंदाचा शिधा ठराविक लोकांनाच मिळायचा, पण लाडक्या बहिणीचा पैसा हा जास्त माझ्या भगिनींना मिळतो, लाडक्या लाडक्यांना मिळतो असं उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. राज्यातील गोरगरिबांना सणासुदीचे दिवस आनंदाने साजरा करण्यात यावेत यासाठी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना आनंदाचा शिधा ही योजना सुरू करण्यात आली होती. राज्यात अतिवृष्टी व पूर परिस्थितीने शेतकऱ्यांचे हाताला आलेला हिरवा घास गेला आहे. अनेक ठिकाणी अजूनही बिकट परिस्थिती असताना मात्र दिवाळीच्या तोंडावर आनंदाचा शिधा मिळण्या मिळण्याची आता आशा भंग झाली आहे. त्यातच उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या वक्तव्य मात्र चर्चेचा विषय ठरला आहे.